औरंगजेबाच्या कबरीचा वाद विसतो न विसतो तोच रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याबद्दलचा नवीन वाद निर्माण झालेला आहे. या वादामागे खरं तर कोणता ना कोणता वाद महाराष्ट्रात जिवंत राहावा, समाजामध्ये दुही पडावी असा उद्देश स्पष्टपणे दिसतो. वाघ्या कुत्र्याबद्दल बोलायचं, त्याचे शिवकालीन अनेक पुरावे उपलब्ध आहेत. यादवाड किंवा ज्याला आपण कर्नाटकातलं एक संस्थान म्हणून बेलवडी संस्थान, तिथल्या यल्लम्मा देसाई त्यांच्या पतीच्या युद्धामधल्या मृत्यूनंतर त्या मल्लम्मा देसाईंनी युद्ध चालू ठेवलं. शिवाजी महाराजांना ते समजलं. शिवाजी महाराजांनी ते युद्ध थांबवलं आणि मल्लम्मा देसाईला सावित्रीबाई ही पदवी दिली आणि तिचं राज्य तिला परत दिलं आणि तिच्या मुलाला आपल्या मांडीवर घेतलं. आणि हा इतिहास खुद्द सावित्रीबाई देसाई किंवा मल्लम्मा यांनी तिथे शिल्पांकन करून जिवंत ठेवला आणि त्यात ते जे शिल्प आहे त्याच्यामध्ये वर शिवाजी महाराज आहेत, घोड्यावरनं चाललेले आहेत, अब्दागिऱ्या धरलेल्या आहेत आणि त्यांच्या बाजूने एक कुत्रा जो मुघोळ हाऊंड जातीचा आज आपण म्हणतो तो झेपावत चाललेला आहे असं ते चित्र आहे. आणि त्याच्या शिल्पांकनाच्या खाली सावित्रीबाईच्या मुलाला शिवाजी महाराजांनी आपल्या मांडीवर घेतलेलं आहे असं शिल्पांकन आहे. शिवाजी महाराजांची ही उदार दृष्टी, त्यांच्या जीवनामध्ये एखाद्या इमानदार कुत्र्याचं स्थान नसेल असं काही जे घटक मानतात त्यांच्यासाठी हे डोळ्यात अंजन घालणार आहे. दुसरी गोष्ट अशी, जर्मनांनी एकोणीसाव्या शतकातल्या ग्रंथांची सूची एकोणीसशे तीस साली प्रकाशित केली होती. एकोणीसशे तीस साली, लक्षात ठेवा. त्यात असं म्हटलंय की शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर एक काळ्या पाषाणामध्ये ताशीव रित्या बसवलेला एक वाघ्या आहे ज्याने शिवाजी महाराजांच्या जळत्या चितेत उडी घेतली होती. हा स्पष्ट उल्लेख जर्मनांनी सुद्धा करून ठेवलेला आहे. आणि नंतरच्या महाराष्ट्रातील इतिहासकारांनी गोगटेंसारखे एकोणीसशे पाच साली एकोणीसशे पाच साली स्पष्टपणे लिहून ठेवलं, वाघ्याची सगळी जी कथा आहे ती लिहून ठेवली.
आताचा जो पुतळा आहे, जो या सगळ्यांच्या डोळ्यात सलतोय, तो झाला एकोणीसशे छत्तीस साली. जर्मनांच्या पुस्तकाची दुसरी आवृत्ती प्रकाशित झाली एकोणीसशे तीस साली. सहा वर्षाचं अंतर आहे. म्हणजे जर्मनांना काय स्वप्न पडलं होतं वाघ्या नावाचा कुत्रा होता? आणि नाव तर त्यांनी स्पष्टपणे लिहिले, वाघ्या नावाचा कुत्रा. हे परदेशी लोकांनी, प्रवाशांनी, मिशनऱ्यांनी लिहिलेले पुरावे, सावित्रीबाईंनी केलेली शिल्पे, त्यात स्पष्टपणे झेपावत जाणारा कुत्रा. म्हणजे शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये कुत्रा नव्हताच. आणि आता जो पुतळा बसवला आहे कुत्र्याचा, तो ब्राह्मणांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्यासाठी बसवला असं दावे केले जातात. आता एक लक्षात घेतलं पाहिजे की शिवाजी महाराजांची समाधी ही जीर्णावस्थेत गेलेली होती. ती महात्मा फुलेंनी पहिल्यांदा शोधली. तत्पूर्वी एका भोसले नावाच्या गृहस्थाने त्या चोरी करण्याच्या उद्देशाने समाधीत घुसून काय धन द्रव्य काय मिळतं का याची तपासणी किंवा चोरी करण्याचा त्याचा प्रयत्न होता. याचे उल्लेख ब्रिटिश साधनांमध्ये मिळतात. या समाधीसमोर वाघ्या कुत्र्याचा पुतळा होता, ही नोंद फार महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ब्राह्मणांनी वाघ्याची समाधी किंवा त्याचा पुतळा शिवाजी महाराजांचा अपमान करण्यासाठी उभारला आहे आणि तो कलंक आहे असं जे म्हणतात, तो वाघ्याचा पुतळा मुळात तुकोजी राजे होळकर यांच्या पाच हजार रुपये तत्कालीन त्यावेळचे पाच हजार रुपयाच्या देणगीतनं निर्माण झालेला आहे. म्हणजे त्यांना जी आस्था होती, जे प्रेम होतं वाघ्याच्या अस्तित्वाबद्दल, त्याच्या कथेबद्दल, त्याला सुद्धा आम्ही हरताळ फासत आहोत. म्हणजे समाजामध्ये एक वेगळाच जातीवाद निर्माण करत आहोत. ब्राह्मणांनी बांधली किंवा ब्राह्मणांनी कुत्र्याचा पुतळा उभा केला असा जर दावा असेल तर ब्राह्मणांनीच शिवाजी महाराजांचं सध्याचं स्मारक निर्माण केलेलं आहे. त्याचं काय करणार हा माझा सर्वांना प्रश्न आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुरातत्व खात्याच्या ताब्यामध्ये रायगड आणि महाराष्ट्रातील अनेक ऐतिहासिक स्थाने आहेत.
त्या स्थानावरचा दगड सुद्धा हलवायची परवानगी, अनुमती कायद्याने मुख्यमंत्र्यांना सुद्धा नाही. मग ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे करून जे तो आपल्या अधिकारात वापरू शकत नाही, कधी आयुष्यात वापरण्याची शक्यता सुद्धा नाही, ती करून मागणी करणाऱ्याने काय साध्य करायचा प्रयत्न केला आहे याचा गंभीरपणे विचार केला पाहिजे. मराठी समाजामध्ये आधीच अत्यंत जातीय विखार, धार्मिक विखार वाढत चाललेला आहे, तो कुठेतरी थांबवला गेला पाहिजे. जर तो थांबवला नाही तर या सत्ताधाऱ्यांना आणि असे जे विष पेरणाऱ्या लोकांना महाराष्ट्र किंवा भारत देश क्षमा करणार नाही यावर माझा विश्वास आहे. धन्यवाद.